नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shet Shivarच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करतो. नवनवीन पिकांची लागवड करणे, त्यामधले बारकाईने निरीक्षण करणे, त्याचा अभ्यास करणे आणि योग्य व्यवस्थापन करणे आणि सातत्य कायम ठेवणे, यामधून आपण शेतीतून भरघोस उत्पन्न आणि भरघोस नफासुद्धा मिळू शकतो. तर माझ्या पाठीमागे बघू शकता की मी आता सध्या कांदा बीजोत्पादनाच्या प्लॉटमध्ये आहे आणि कांदा बीजोत्पादनातून लाखो रुपये शेतकरी कशा प्रकारे कमवत आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण नाविन्यपूर्ण व्हिडिओ हे नेहमी भेटत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर भाऊ, आपला परिचय द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुनील नागरे, राहणार सावरगाव मंड येथील आहे, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
तर ही कांदा बीजोत्पादनाची संकल्पना आपल्या मनामध्ये कशी आली, म्हणजे कांदा बीजोत्पादनच का करायचं?
सर, मी विविध प्रकारचे पिकं घेत होतो, पण त्या पिकात काही लय मोठं परतळ खात नव्हते, म्हणजे उत्पन्न भरपूर होत नव्हतं. त्यामुळे मग कांदा बीज उत्पन्नाकडे मला वळण्यास इंटरेस्ट वाटलं.
किती वर्षापासून करता तुम्ही कांदा बीजोत्पादन? नवीन करत आहात की बरेचसे वर्ष झाले?
तर माझं या वर्षीचं सहावं वर्ष आहे कांदा लागवडीचं. व मला यातून उत्पन्न भरपूर मिळतं, त्यामुळे मी याच्यात रेग्युलरली असतो.
किती एकर केलेला आहे तुम्ही सध्या कांदा?
हा 1.25 एकर कांदा आहे केलेला, ड्रीपवर लागवड केलेली आहे कांद्याची.
म्हणजे 1.25 एकर तुमचा कांद्याचा बीजोत्पन्न प्लॉट आहे. दरवर्षी किती असतो तुमचा कांदा?
दरवर्षी एकर 1.25 एकरच असतो, जास्ती काही लावत नाही, पण इथलाच भरपूर उत्पन्न देतो मला.
आता याच्यासाठी आपण पूर्व मशागत काय केलेली आहे कांदा लागवडीसाठी?
पूर्व मशागत म्हणजे ट्रॅक्टरनं नांगरणी करून घेतली, थोडंसं 4 दिवस रान गरम होऊ दिलं आणि नंतर मग रोटावेटर करून त्याच्यावर आपण 5 फुटावर ड्रीप आथरलं. ड्रीप आथरून त्याच्यावर ड्रीपनं ओलावा तयार केला आणि ओलावा तयार केल्यावर 1 फूट सरी पारडी लांबीची आणि 1.25 फुटावर आपण त्याची लागवड केली.
म्हणजे पट्टा पद्धतीने केलेली आहे आपण लागवड.
हां, पट्टा पद्धतीने केली.
जसं की बेडवर जर लागवड केली असेल कांदा आपला खाली पडला असता
लागवडीसाठी असं दाखवलं
हां, बेडवर लागवड करण्यास
जमिनीवर
किती खेपावर केलेली आहे, दोन ओळी.
अशी अडचण आहे की नंतर आपल्याला त्याला भर घालता येत नाही, तर एखादा बेडवर लागवड करण्यात लय मोठं हे नाही.
आणि निंदणीचा खर्चसुद्धा जास्त येते.
हो.
कांद्याचा तुम्हाला बल्ब किती लागला? म्हणजे या पूर्ण एकूण क्षेत्र जे तुम्ही म्हणता 1.25 एकर लावलेलं आहे, तर याच्यामध्ये बल्ब किती लागला आपल्याला?
हां, तुम्हाला 1.25 एकरात 15 क्विंटल कांदा लागवड झालेली आहे.
म्हणजे 3 बाय 1 फूट आपण अंतर.
5 बाय 5 अशी 5 फूट नळी आहे आणि 1.25 फुटावर लागवड आहे आणि मधलं अंतर 1 फूट आहे.
हां, म्हणजे आपल्याला किती 15 ते 16 क्विंटल कांद्याचं बियाणं लागलं. म्हणजे 40-42 हजार रुपयाचं आपल्याला याच्यामध्ये बियाणं लागलं पूर्ण क्षेत्रामध्ये.
हां, बियाणं 15 ते 16 क्विंटल कांदा लागला. हो. हो.
तर आपण खत व्यवस्थापन कशा प्रकारे केलं?
खत व्यवस्थापन म्हणजे सुरुवातीला आपण ड्रीपवर DAP 50 kilo, potash 50 kilo, Planto दाणेदार 50 किलो हे बुडात टाकलं आणि त्यासोबत 10 किलो गंधक घेतलेलं आहे.
बुडात म्हणजे ज्यावेळेस आपण प्लांटेशन करतो त्यावेळेस का?
हां, त्यावेळेसच.
ज्यावेळेस आपण जो बल्ब लावलेला आहे त्यावेळेसच तुम्ही त्यावेळेस.
हां, हो, म्हणजे आपण ज्यावेळेस सरी काढतो, आपली तुमच्या भाषेत काय म्हणतात ते नाही माहीत, पण आपण सरी काढतो त्यावेळेस आपण याच्यात मागं खत पेरलेलं आहे बुडात.
बरोबर.
आणि याच्यामध्ये जे आता ड्रीप जे तुम्ही आथरलेली आहे, ड्रीपमधून सुद्धा काही खतं तुम्ही देता का याला?
हो, ड्रीपद्वारे याला बुरशीनाशक किंवा थोडंफार आळी गिळी लागते, सड लागते कांद्याला, त्यासाठी आपण औषध सोडू शकतो या आणि वॉटर सोल्युबल खतं पण सोडू शकतो. त्यामुळे ड्रीपचा भरपूर फायदा होतो.
जसं की आता आपण ह्या कांदा बीज उत्पादन बघत आहोत, तर यामध्ये तुम्हाला आता सध्याची म्हणजे काहीतरी कीड नियंत्रणासाठी किंवा जो कांद्यावरती करपा वगैरे रोग येतो याच्यासाठी कशा प्रकारचे व्यवस्थापन आपण केलेलं आहे आणि कुठल्या प्रकारच्या फवारण्या आपण या कांदा बीज उत्पन्नामध्ये केलेल्या आहे?
हां. हां. तर सुरुवातीला 20-22 दिवस कांदा लागवड होऊन झाले, त्याच्यानंतर मी याच्यावर पहिली फवारणी म्हणजे कराटे आणि एक स्टिकर आणि नॉर्मल आपली एखादी 22 टीन वगा, साप मगा, साप पावडर म्हणा किंवा मग ब्ल्यू कॉपर अशी फवारणी घेतली.
तर पण आता बीजोत्पादनामध्ये आता परागीभवन सध्या प्लॉटचं सुरू आहे, याच्यामध्ये तर कीटकनाशक जमणार नाही ना?
नाही, सध्या कांदा फ्लोरिंगला म्हणजे पोलनला आलेला असल्यामुळे याच्यात काही फवारणी जमत नाही, कारण का मधमाशी जर गेली तर परत आपल्याला उत्पादन घट होती.
तर म्हणजे जे ज्या फुलदांड्या येण्याच्या पूर्वी किंवा जे फुलोऱ्या अवस्थेमध्ये कांद्याचं बियाणं आपलं बीजोत्पन्नाचा प्लॉट जो येणार आहे त्याच्या अगोदरच आपल्याला फवारण्या करावं लागत असतील का?
हो हो हो. तर आपले नेमके गुंडी अवस्थेत कांदा असला त्या टायमाला एखादी फवारणी ते बी कृषी सहाय्यका कोण विचारून घेणे, डेलिगेट वगैरे किंवा मग ट्रेसर किंवा बायो 303 याच्यातून एखादी फवारणी शेवटची घ्यायची म्हणून घेतली चालती.
आता हा बीजोत्पन्नाचा प्लॉट केलेला आहे तुम्ही, परंतु हा कांद्याचा बीजोत्पादनाचा प्लॉट आपण कुठला केलेला आहे म्हणजे?
तर हा कंपनीचा प्लॉट आहे आणि कंपनीसोबत माझा करार आहे 50,000 रुपये क्विंटलानं. कंपनी म्हणजे बिजू शीतल कंपनी आहे, त्या कंपनीचा प्लॉट मी घेतलेला आहे.
आणि बीजोत्पादनामध्ये महत्त्वाच्या बाबी तुमच्या मनाने काय सांगाल तुम्ही की म्हणजे बीजोत्पादनामध्ये ह्या ह्या गोष्टी पाळल्या पाहिजे?
बीज उत्पन्नामध्ये पाळायचा विषय काय नाही, फक्त याला महत्त्वाचं म्हणजे मधमाशी लागणे महत्त्वाचं आहे. मधमाशी लागतेच वातावरण फ्रेश असल्यावर, आणि नंतर याला काही बाकी काही टेन्शन नाही, रोई खात नाही, डुकर खात नाही किंवा मग असं काही वानर येऊन याला मोडल तोडल असं काही होत नाही, तसं काही टेन्शन नाही,
म्हणजे तुमचं म्हणणं की रानटी प्राण्यांचा या पिकाला काही त्रास नाही, फक्त जास्त करून फक्त संरक्षण जे आपल्याला करायचं ते माकडांचंच करायचं.
काय त्रास नाही. हां, हो, माकड बी काही करत नाही, पण माकडं आले तर मोडतोड होती, बाकी खात नाहीत माकड याला.
कांदा बीजोत्पादनामध्ये बरेचसे बुरशीजन्य आजार असतात, जसं की करपा आहे पिकावरती किंवा मर आहे, तर याच्या व्यवस्थापनासाठी तुम्ही काय करता? ड्रिपनं वगैरे खतं सोडता की स्प्रेमधून घेता? म्हणजे कशा प्रकारचं व्यवस्थापन तुम्ही करता?
तर ड्रीप असण्याचे भरपूर फायदे आहेत. आपण ड्रीपनं कोणतंही औषध कोणत्याही टायमाला सोडू शकतो. तर मी याला ड्रीपनं सुरुवातीला जर उभळ लागली किंवा थोडीशी मर लागत असेल तर मी याला क्लोरोपायरीफॉस 20 cc किंवा 50 cc आणि त्याच्यासोबत ब्ल्यू आपलं साफ पावडर किंवा मग रेडोमी गोल्ड अशा प्रकारचे औषध जर सोडले तर सुरुवातीची मर थांबते लगेच.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की ड्रिपचे असे भरपूर फायदे आहेत की तुम्ही
हां, बुरशीनाशक आणि ड्रीप हवीच कांद्याला, कारण काय उबळ लागते थोडीफार आणि उबळ लागली म्हणजे ती ड्रीपनं आपण औषध वगैरे सोडलं तर लवकर कंट्रोल होती.
तर आता खताचं व्यवस्थापन कसं करता? म्हणजे ड्रिपनं तुम्ही कशा प्रकारचे वॉटर सोल्युबल जे खतं आहेत बरेचसे बाजारामध्ये उपलब्ध आहेत, ते सुद्धा तुम्ही ड्रिपद्वारे देण्याचा प्रयत्न करता का?
हो हो हो. तर ड्रीपनं खत देण्याला कसं आहे, त्याला स्टेप बाय स्टेप खतं द्यावे लागतात. सुरुवातीला 15 दिवसाच्या टायमाला एका एकरात 5 किलो 19-19 खत सोडत चालतं आहे. त्याच्यानंतर एक महिन्याच्या समोर 12-61 सोडायचं महाफीडचं. 12-61 सोडायच्यानंतर मग 0-40-40 सोडायचं. 0-40-40 सोडायच्यानंतर आपण कॅल्शियम गॅससाठी सोडतो की बुवा कांद्याला टाईटपणा राहायला पाहिजे, वाकडे स्टोम झाले नाही पाहिजेत. आणि कांदा फ्लोरिंग आणि पोलन चालू असलेल्या पोझिशनला आपण 052 34 सोडायचं. कांदा पोलन संपलं की 0-0-50 आपण सोडायचं, म्हणजे कांद्याच्या बियात चांगला जडपणा आणि क्वालिटी चांगली येते. आणि यामध्ये थोडंसं आपण मधात टॉनिक वगैरे म्हणजे हिरवेपणा राहण्यासाठी सोलुसी मिक्स आहे, हे 500 ग्रॅम सोडायचं. हे सगळं पूर्ण प्लॉट हार्वेस्टिंग होईपर्यंत 1.5 किलो सोडायचं. आणि मधात कांदा फ्लोरिंगला याच्या अगोदर 2 किलो आपण मिक्स ऑलरेडी सोडत चालतं महाफीडचं, त्यानं ग्रीनरी भरपूर चांगली राहते कांद्यावर.
या पिकाचा कालावधी आणि तोडणी याबद्दल काय सांगाल?
तर हे पीक असं आहे बघा, हे पीक कमीत कमी 5 ते 5.25 महिने घेणारं पीक आहे. कारण काय, आपण जिथला लवकर कांदा लावला, दिवाळीच्या टायमाला जर कांदा लावला आपण तर 5.5 महिने घेतो आणि नंतर जर लावला तर 4.5 महिन्यातच कांदा येतो. तर 5.5 म्हणजे 5 महिन्यात भरपूर कांदा तोडणीस येतो.
तर समजा 5 ते 5.5 महिन्याचं कालावधीचं पीक आहे आणि जे तोडणी करताना आपण टप्प्याटप्प्याने करायची आहे की
हो. तर याची तोडणी म्हणजे आता कसं आहे बघा, हा फ्लोरिंगला आलेला गोंडा आहे, हा गोंडा 8 दिवस अगोदर तोडणीला येणार आणि हा गोंडा 8 दिवसांनी लेट येणार. तर आपल्याला 3 टप्पे त्याची तोडणी करणे आहे, 8-8 दिवसाच्या फरकात.
वेगवेगळ्या जसे तोडायला येतील, जसं बियाणं दिसेल समजा कांद्यामध्ये तशा प्रकारची समजा तोडणी आपल्याला करायची आहे.
हो हो हो, करावं लागते.
उत्पादनाबाबत काय सांगाल तुम्ही की उत्पादन याचं एकरी कितीपर्यंत मिळू शकतं? कारण की आता तुम्ही म्हणता की 15 ते 16 क्विंटल मी एका एकरमध्ये 1.25 एकरमध्ये कांद्याचं बीज उत्पन्न केलेलं आहे. तुम्हाला याच्यापासून तुमचा अनुभव काय सांगतो आणि तुम्हाला किती उत्पन्न याच्यापासून अपेक्षित आहे?
तर मी आत्तापर्यंत आता 5 वर्ष झाले मी कांदा लागवड करतो आहे. तर 15 क्विंटल कांद्याला माझ्या इच्छेनुसार 6 ते 6.5 क्विंटल बियाणे इथं व्हायला पाहिजेत. म्हणजे 50,000 रुपये क्विंटलला धरलं तर 3-3.25 लाखाचं आपल्याला उत्पन्न या क्षेत्रात होणार आहे.
म्हणजे एकर 1.25 एकरमध्ये तुमचं म्हणणं 3 ते 3.25 लाख रुपये.
हो, 3-3.25 लाखाचं उत्पन्न होणार आहे.
आणि एकूण खर्च आतापर्यंत आपण किती केलेला आहे याच्यावर?
आत्तापर्यंत म्हणजे 40,000 ते 42,000 रुपयाचा मला कांदा लागला आणि 10,000 रुपये समजा औषधी आणि खत आत्ता या पोझिशनला येऊस्तोवर लागले, समजा 50,000 रुपये खर्च झाला.
आणि अजून 2-3 हजार रुपये खर्च होईल माझ्यावाला.
समजा 60,000 रुपये खर्चामध्ये तुम्हाला जवळपास 3 लाख रुपयाचं उत्पन्न याच्यापासून अपेक्षित आहे.
हो, बी तयार होण्याकरता 60,000 रुपये लागतील याच्यात खर्च.
तर तुम्हाला जसं की 60,000 रुपये खर्च होऊन तुम्हाला 3 लाख रुपये याच्यामधून अपेक्षित आहे.
हो, 60,000 रुपये खर्च होऊन मला याच्यातून 3 लाख 2.75 लाख रुपये खर्च व आपलं उत्पन्न अपेक्षित आहे खर्च वजा करता.
व्यवस्थापनासाठी तुम्ही तर कंपनीसोबत करार केलेला आहे, त्याच्यामुळे काही इथं विक्री व्यवस्थापनाची.
हो, बाहेर विकायचं काही अडचण हेच नाही विषय आणि मार्केटचा पण विषय नाही, भाव कसे राहतील कसे नाही अशी काही अडचण नाही. माझा करार कंपनीसोबत झालेला आहे.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हीसुद्धा बीज उत्पादन करता का, आणि हो सुद्धा करा आणि आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअरसुद्धा करा, जेणेकरून त्यांना नवनवीन पिकांची माहितीसुद्धा मिळेल.